नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली, विषय आहे मराठी. आपण आतापर्यंत मराठीच्या पाच घटकांचा अभ्यास केलेला आहे. आज आपण मंथन परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारा घटक म्हणजेच विरामचिन्ह याचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी आपण आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असतील तर या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम विरामचिन्हे म्हणजे काय, त्यानंतर विरामचिन्ह इयत्ता पहिलीसाठी कोणती विरामचिन्हे आहेत, त्यांचे प्रकार काय आहेत ते आपण पाहणार आहोत आणि तसेच काही आपण विरामचिन्हावर आधारित प्रश्नांचा सराव देखील करणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपण विरामचिन्हे म्हणजे काय ते समजून घेऊया. पहा, जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा मध्ये मध्ये थांबतो, या थांबण्याला आपण विराम म्हणतात. विराम म्हणजे विश्रांती आहे ना. आपण बोलताना सलग बोलतो का? नाही, मध्ये मध्ये आपण थांबत असतो. लेखनामध्ये हा विराम वेगवेगळ्या खुणाने दाखवला जातो, या खुणांना विरामचिन्हे म्हणतात. आपण बोलताना थांबतो है ना बऱ्याच ठिकाणी, तशाच प्रकारे लिहिण्यामध्ये देखील काही आपण वेगवेगळे विराम देत असतो. जे बोलताना जिथे थांबतो आपण त्याला आपण काय म्हणायचं, त्या खुणांना काय म्हणायचं, विरामचिन्हे. लेखनामधील विराम वेगवेगळ्या खुणाने दाखवला जातो, या खुणांना विरामचिन्हे म्हणतात. आता इयत्ता पहिलीसाठी विरामचिन्हाचे काही महत्त्वाचे प्रकार दिले आहेत पहा. यामध्ये एक आहे पूर्णविराम, दोन प्रश्नचिन्ह, तीन उद्गारचिन्ह आणि चार स्वल्पविराम. तर सर्वप्रथम आपण पूर्णविराम म्हणजे काय पाहूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, पूर्णविराम हा असा एक डॉट चिन्ह असतं, टिंबसारखं छोटासा. हे चिन्ह आपण लक्षात ठेवायचं की विरामासाठी आपण काय चिन्ह वापरतो. आता कधी वापरतो? वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी वापरतात. म्हणजे आपल्याला बोलायचं पूर्ण झालं, एखादं वाक्य पूर्ण झालं की आपण त्या ठिकाणी शेवटी काय देतो, विराम. जसं की माकड झाडावर चलले आहे ना, ते चललंय, संपलंय वाक्य, म्हणजे या ठिकाणी चलल्याच्या तिथं काय देतो आपण, छोटासा टिंब, त्याला काय म्हणतात, विराम. हे आपण खून लक्षात ठेवायचे आहे. नंतर दुसरं आहे प्रश्नचिन्ह. आता साहजिकच प्रश्नचिन्ह म्हणजे जेव्हा आपण प्रश्न विचारतो, वाक्यात प्रश्न विचारला असेल तर त्या वाक्याच्या शेवटी वापरतात. बघा लक्षात ठेवा, प्रश्न विचारण्याच्या नंतर वापरतात. म्हणजे आता एक उदाहरण दिले पहा, तुझे नाव काय आहे, आपण प्रश्न विचारला, मग काय आहेच्या नंतर काय दिलं, प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हासाठी अशा प्रकारचं ही खून येते, हे लक्षात ठेवायचे आपण. त्यानंतर उद्गार चिन्ह, पहा अशा प्रकारचं चिन्ह असतं उद्गार चिन्हाचं. आता हे कधी वापरायचं, मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. मग आपल्या मनातून एकदम एखादी भावना व्यक्त होते तेव्हा ते काय वापरायचं, उद्गार चिन्ह. जसं की बापरे केवढा मोठा साप, म्हणजे अचानक आपला साप दिसला आणि आपल्या मनातून बापरे हा शब्द आला ना, तर तेव्हा हे उद्गार चिन्ह काय करायचं असतं, वापरायचं असतं. त्यानंतर चौथा आहे स्वल्पविराम. पहा स्वल्पविराम अशा प्रकारचं चिन्ह आहे, कधी वापरायचं, दोन छोटी वाक्ये किंवा एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास शेवटचा शब्द वगळता त्याच्या पुढे स्वल्पविराम हे चिन्ह दिले जाते. मग लक्षात ठेवा, दोन छोटी वाक्ये त्याच्यामध्ये किंवा एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आले तर त्यातील शेवटचा शब्द वगळून सर्व सर्व शब्दामध्ये काय द्यायचं असतं? स्वल्पविराम द्यायचं असतं. स्वल्पविरामचं हे चिन्ह आहे. आता उदाहरण दिले पहा, संजयला आंबा, पेरू, केळी, चिकू हे फळे आवडतात. आता या ठिकाणी जर आपण नीट पाहिलं तर फळांचे नाव दिले बघा, आंबा, पेरू, केळी, चिकू, म्हणजे एकाच जातीचे शब्द आहेत ते. तर त्याच्यामध्ये आपण आंब्यानंतर स्वल्पविराम वापरायचा, पेरूनंतर स्वल्पविराम, केळीनंतर स्वल्पविराम आणि चिकू शेवटचं फळ आहे पण त्याच्यानंतर वापरायचा नाही, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे इयत्ता पहिलीसाठी हे चार विरामचिन्हे आहेत. आपण त्याचा आता प्रश्नाद्वारे सराव करूया. पण नमुना प्रश्न दिलेला या ठिकाणी. प्रश्न पहिला, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे ते पर्यायातून शोधा. आपल्याला एक वाक्य दिले पहा, तुझे वडील कोठे गेले. आता आपण जर नीट निरीक्षण केलं तर शेवटी बघा दिसतंय आपल्याला चिन्ह वापरलंय आणि प्रश्न विचारलाय म्हणजे प्रश्नचिन्ह आहे. आता पर्याय पहा, एक आहे स्वल्पविराम, दोन आहे प्रश्नचिन्ह, तीन आहे उद्गार चिन्ह आणि चार आहे पूर्ण विराम. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन प्रश्नचिन्ह. तर प्रश्नचिन्हाला आपण अशा प्रकारे पर्याय क्रमांक दोन जो दिलेला आहे त्याला योग्य गोल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, परीक्षामध्ये वर्तुळ रंगविताना तुम्हाला संपूर्ण वर्तुळ रंगवायचं आहे, अर्ध वर्तुळ रंगवायचं नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही, खाडाखोड करायची नाही. त्यानंतर आता व्यवसाय सोडवूया आपण. पहा, प्रश्न एक ते पाच साठी काही सूचना दिलेल्या आहेत त्या वाचायच्या. खालील प्रत्येक वाक्यातील विरामचिन्हे ओळखून त्यांचा पर्याय क्रमांक शोधा. आता आपल्याला काही वाक्य दिले पाहिजे, वाक्य वाचतो मी. राजू दररोज अभ्यास करतो. आता या ठिकाणी आपण जर विरामचिन्ह पाहिलं या वाक्यामध्ये तर करतोच्या नंतर टिंब दिलेला आहे. मग टिंबाला काय म्हणतात आपल्याला आताच माहीत आहे. काय सांगितलं, टिंबाला काय बोलायचं? पूर्णविराम. आता पर्याय पहा बरं, पहिला आहे स्वल्पविराम, दोन आहे प्रश्नचिन्ह, तीन आहे उद्गारचिन्ह आणि चौथा आहे पूर्णविराम. म्हणजे आपलं पूर्णविराम हे उत्तर काय असणार आहे? बरोबर आहे. म्हणजे आपण पर्याय क्रमांक चारला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर दुसरं वाचतो पहा, मेथी, पालक, शेपू व करडई या पालेभाज्या आहेत. आता ओळखायचं आहे पहा, पहिलं दिले स्वल्पविराम, दुसरं आहे उद्गार चिन्ह, तीन आहे प्रश्नचिन्ह आणि चौथं दिले सर्व पर्याय बरोबर आहेत. आता जर आपण नीट भाज्यांचे नाव दिले बघा, मेथीच्या नंतर स्वल्पविराम दिला आहे, पालकच्या नंतर स्वल्पविराम, शेपू व करडई है ना, म्हणजे एकाच जातीचे शब्द आलेले आहेत, त्याच्यानंतर आपल्याला स्वल्पविराम दिलेला दिसतो. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. एकला आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. आता तीन वाचूया. वा कावळे दादा गाणं छानच होतं. आता पर्याय पाहूया, पूर्णविराम, दुसरा आहे उद्गार चिन्ह, तिसरा आहे प्रश्नचिन्ह आणि चौथा आहे स्वल्पविराम. आता कावळे दादांनी छान गाणं म्हणलं म्हणून आपल्या मनातून भावना व्यक्त झाली वा, म्हणजे वा नंतर जे चिन्ह आहे ते कुठलं असणार आहे? उद्गार चिन्ह. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. आपण दोनला गोल करायचा आहे. त्यानंतर प्रश्न चौथा पहा, तुझ्या गावाचे नाव काय? प्रश्न पर्याय पाहूया, एक आहे स्वल्पविराम, दोन पूर्णविराम, तीन उद्गार चिन्ह आणि चार आहे प्रश्नचिन्ह. तुझ्या गावाचे नाव काय प्रश्न विचारला आणि शेवटी प्रश्नचिन्ह दिसत आहे आपल्याला, म्हणजे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. आपण चारला गोल करायचं आहे. आता पाचवं पाहूया, बागेत झेंडू, गुलाब, जास्वंदी फुले आहेत. आता पर्याय वाचूया. एक आहे उद्गार चिन्ह, दोन प्रश्नचिन्ह, तीन स्वल्पविराम आणि चार आहे यापैकी नाही. आता बघा या ठिकाणी फुलांची नावे दिलीत म्हणजे एकाच जातीचे शब्द आहेत. झेंडू नंतर स्वल्पविराम, गुलाब नंतर स्वल्पविराम आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं बरोबर असणार आहे. आपण तीनला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडवायचे आहेत. आता आणखी सहा ते नऊ साठी काही सूचना आहेत, आपण वाचूया सर्वप्रथम. प्रश्न सहा ते नऊ, खालील विरामचिन्हासाठी प्रत्येकी योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न विरामचिन्हांची नावं दिली आणि खाली चिन्ह दिले तर आपल्याला अचूक ओळखायचं आहे बा विरामचिन्ह. पहिलं आहे प्रश्नचिन्ह, तर पर्याय एक, दोन, तीन आणि चारच्या समोर काही चिन्ह दिलेले आहेत. आपण जर नीट निरीक्षण केलं तर पहिलं दिसत आहे आपल्याला उद्गार चिन्ह, दुसरं आहे प्रश्नचिन्ह, तिसरं आहे स्वल्पविराम आणि चौथा आहे पूर्णविराम. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं प्रश्नचिन्ह हे बरोबर असणार आहे. पर्याय दोनला आपण गोल करणार आहोत. त्यानंतर सात पहा पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजे टिंब. कुठे दिसतंय टिंब आपल्याला? पहिल्याच ह्याला पर्यायाला टिंब आहे. दुसरं आहे स्वल्पविराम, तिसरं प्रश्नचिन्ह आणि चौथा आहे उद्गार चिन्ह. म्हणजे आपलं पहिलं उत्तर बरोबर असणार एक, म्हणजे आपण एकचं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न पाहूया, उद्गार चिन्ह शोधायचं आहे आपल्याला. पहा उद्गार चिन्ह कस कुठे आहे, तर आपला पर्याय क्रमांक चार मध्ये उद्गार चिन्ह दिसत आहे बघा. पहिलं काय आहे पूर्णविराम, दुसरं प्रश्नचिन्ह, तिसरं स्वल्पविराम आणि शेवटी आहे उद्गार चिन्ह. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. आता नववा प्रश्न पाहूया, स्वल्पविराम. पहा पहिलं प्रश्नचिन्ह, दुसरं आहे पूर्णविराम, तिसरं आहे स्वल्पविराम आणि चौथा आहे उद्गार चिन्ह. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं काय असणार आहे, बरोबर उत्तर आहे. तर तीनचं वर्तुळ आपण अशा प्रकारे पूर्ण रंगवायचं आहे. आता त्यानंतर प्रश्न दहा ते तेरासाठी काही सूचना आहेत बघा, त्या वाचूया सर्वप्रथम. खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे ते पर्यायातून शोधा. आता या ठिकाणी आपल्याला कोणतं विरामचिन्ह द्यायचं राहिलं ते शोधायचं आहे. पहिलं वाचूया, कविता, नीता, गायत्री या माझ्या मैत्रिणी आहेत. इथं वाक्याच्या शेवटी म्हणले पण या ठिकाणी आहेच्या नंतर आपल्याला पूर्णविराम दिसत आहे. तर याच्यामध्ये पर्याय पहा, आपले कविता, नीता, गायत्री ह्या मुलींचे नाव आहेत आहे ना, म्हणजे सजातीय शब्द असल्यामुळे, नाम असल्यामुळे आपण या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा आहे. पर्याय क्रमांक तीन याचं बरोबर उत्तर असणार आहे. या प्रश्नामध्ये थोडीशी चूक झालेली दिसून येत आहे आपल्याला. या ठिकाणी स्वल्पविराम येणार आहे कविता, नीता नंतर. त्यानंतर पुढचं पहा, श्याम पाठीवर काय गिरवत बसलास. मग आता या ठिकाणी शेवटी काहीच दिलेलं नाही चिन्ह. आता श्याम पाठीवर काय गिरवत बसलास, आपल्या इथं प्रश्न विचारलाय श्यामला, म्हणजे या ठिकाणी प्रश्नचिन्ह येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपल्याला वाक्याच्या शेवटी प्रश्न द्यायचा असल्यामुळे प्रश्नचिन्ह बरोबर असणार आहे. तर पर्याय दोनला आपण गोल करणार आहोत. त्यानंतर पहा, पोपट पेरू खातो. आता शेवटी काय येणार, पूर्णविराम है ना, कारण खात खाण्याची क्रिया केली आहे ना त्यांना, म्हणजे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपलं बऱ्या बरोबर उत्तर असणार आहे. कारण पहिलं प्रश्नचिन्ह आहे, दुसरं उद्गार चिन्ह, तिसरं पूर्णविराम आणि चौथं स्वल्पविराम, म्हणजे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपण अचूक रंगवायचं आहे. आता बघा प्रश्न तेरावा, शब्बास छान खेळलास.
आता कोणतरी खेळत आहे आणि त्याचं खेळ पाहून आपल्या मनातून शब्बाशी भावना व्यक्त झालेली आहे ना, तर म्हणजे आता उद्गार चिन्ह पाहिजे. मग उद्गार चिन्हाचं कुठे आहे बघा पर्याय क्रमांक एक, म्हणजे या ठिकाणी एक हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तर एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी रंगवायचं आहे. आता चौदावा प्रश्न काय पहा, खालील वाक्यातील चुकीचे विरामचिन्ह घातलेले वाक्य कोणते? या वाक्यामध्ये चुकीचं विरामचिन्ह घातले बघा, आता कुठे घातले ते बघूया आपण पर्याय शोधा. तो कोठे राहतो, इथं प्रश्नचिन्ह दिले म्हणजे हे तर प्रश्नच विचारला ते बरोबर आहे. नंतर मयूर हुशार मुलगा आहे, पूर्णविराम दिलेला आहे शेवटी, बरोबर आहे, वाक्य पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर कुत्रा, मांजर, घोडा हे पाळीव प्राणी आहेत. पहा या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर कुत्रा, मांजर, घोडा प्राण्यांच्या मध्ये आपल्याला स्वल्पविराम दिसतोय ना, कारण एका जातीचे शब्द आले, म्हणजे हे पण बरोबर आहे. पाऊस कोठून येतो, आता पाऊस कोठून येतो इथं प्रश्नचिन्ह विचारलं पाहिजे, तर इथं दिले उद्गार चिन्ह आहे ना. मनातील भावना व्यक्त केली का आपण? नाही, या ठिकाणी प्रश्न होता, म्हणजे हे चुकीचं आहे की या ठिकाणी उद्गार चिन्ह वापरलंय ते नसायला पाहिजे होतं. या ठिकाणी काय पाहिजे होतं? प्रश्नचिन्ह, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे वाक्य चुकीचं विरामचिन्ह घातलेलं आपल्याला दिसून येते, म्हणजे आपण चारला काय करणार आहोत? गोल. अशा प्रकारे आपण संपूर्ण गोल करायचं आहे. परत एकदा सांगतो, परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनो आपण जे वर्तुळ रंगवणार आहे ते पूर्ण गोल करायचं आहे, ते अर्धवट गोल करायचं नाही. तर आज अशा प्रकारे आपण विरामचिन्हे म्हणजे काय, विरामचिन्हांचे प्रकार आणि काही प्रश्नांचा सराव केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला परीक्षेसाठी या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. जर तुम्हाला असेच अनेक व्हिडिओ पाहायचे असतील मंथन परीक्षेसाठी उपयुक्त, तर आपण आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.